मी फत्याबाद येथील बाबासाहेब बाळा जाटरी, माजी सरपंच फत्याबाद गावचा आहे. ए, गेल्या एकवीस चारला माझ्या घरावर दरोड्याचा प्रयत्न म्हणजे झालाच होता दरोडा. त्यातून सुदैवाने माझी सुनबाई पहाटच्या वेळेस वीट हल्ल्यात वाचलेली. एवढं करून दुसऱ्या दिवशी ती दवाखान्यात गेली गावात, फत्याबाद गावात. तिथेही तिच्यावर ॲसिड हल्ला झाला. ॲसिड हल्ल्यातून तिला काही दिवस प्रवरे हॉस्पिटलला ॲडमिट बी केलेलं होतं. या भरोश्यावर मी होतो की काहीतरी यंत्रणा करील, पण आज एकवीस दिवस झाले अजून काहीच नाही. तर माझ्यासारख्या एवढ्या या माणसावर जर असा ॲसिड हल्ला होत असेल माझ्या सुनेवर, तर इतर लोक, गरीब लोकांनी करायचं काय? आणि यंत्रणा करते काय मला हे कळत नाही हो. काहीतरी केलं पाहिजे ना. दोन दिवसापासून, चार दिवसापासून तर त्यांनी विषयच सोडलेला आहे. मी विचारलं, रिपोर्ट आला का नाशिकवरून? तीन महिने लागतील अजून. ठशाचं काय झालं? ठसे मिळाले होते ना त्यांना घरात, त्याच्यावर काय नाही. मोबाईल डम डाट्यावर काही मिळत नाही. मी करायचं काय? एकवीस दिवस झाले, मी रात्रभर जागून काढतो इथं. माझ्या फॅमिलीचा प्रश्न आहे ना हो. हल्ला कशावर झालेला आहे? माझ्या फॅमिलीवर. तर काहीतरी केलं पाहिजे नाही डिपार्टमेंटनी. मी जातो येतो जातो येतो, ते बोलतात, मी मागे येतो. संयम किती दिवस ठेवायचा? माझ्या डोक्यात आजपासून असं आलेलं आहे की मी भेटलोय लोकांना, मी धडक मोर्चा काढणार आहे पोलीस स्टेशनवर. पूर्ण गावातले, तीन गावातले लोक घेऊन मोर्चा काढणार आहे. त्यांनी मला एक सांगावं, इतके इतके दिवसात आम्ही आरोपी पकडतो. नाही मोर्चाने भागला तर माझा आत्महत्याचा सुद्धा प्रयत्न राहील पोलीस स्टेशन समोर. आणि मी त्यांना सांगून नाही करणार आत्महत्या, मोर्चा मी सांगून करणार आहे. कारण माझा जीव वैतागला, आता एकवीस दिवस झाले, माझा संयम तुटलेला आहे. मी सर्व प्रकारचे प्रयत्न करून जर काही घडत नसेल तर माझा संयम तुटलेला आहे. यांनी कुठला तरी चार दिवसात निर्णय घ्यावा, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे. नमस्कार.